श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार भक्तांनो, जर का तुमच्यावर बाळूमामांचा आशीर्वाद असेल तर वेळच काय, नशीबही बदलू शकते. तर भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की घरामध्ये या 20 वस्तू ठेवू नका. नंबर 1, देवघरात तुटलेली किंवा खराब झालेला दिवा ठेवू नये. नंबर 2, देवघरात देवाच्या फुटलेल्या किंवा तुटलेल्या फोटो ठेवू नयेत. नंबर 3, कचऱ्याच्या बकेटमध्ये कचरा साठवून ठेवू नये, यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. नंबर 4, घरामध्ये तुटलेले फुटलेले घड्याळ किंवा बंद पडलेले घड्याळ ठेवू नये, कारण हे अशुभ मानले जाते. नंबर 5, बेडरूममध्ये कसल्याही प्रकारचं रोप लावू नये. नंबर 6, घरातील टॉयलेटची भिंत आणि देवघराची भिंत एक नसावी. नंबर 7, बेडरूममध्ये धार्मिक पूजेच्या वस्तू ठेवू नये किंवा बेडरूममध्ये देवघरही नसावे. नंबर 8, देवाला अर्पण केलेली सुकलेली फुले घरातील कोणत्याही रूममध्ये किंवा घरामध्ये ठेवू नयेत, त्वरित ते विसर्जित करावे. नंबर 9, घरातील झाडू बाहेरील कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावा. नंबर 10, घरामध्ये निवडुंग बोन्साय केलेले वृक्ष ठेवू नयेत. निवडुंगामुळे प्रगतीमध्ये अडथळे येतात, तर बोन्सायमुळे प्रगती थांबण्याचा धोका असतो. नंबर 11, किचनमध्ये खरकटी भांडे ठेवू नयेत, असे केल्याने दरिद्री येते. नंबर 12, घरातील तुळशीचे रोप हे ईशान्य दिशेला लावावे. नंबर 13, सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर घराचे सर्व दरवाजे, सर्व खिडक्या उघड्या कराव्यात. रात्रभर निर्माण झालेली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यास मदत होते, कारण सूर्यकिरणे आत येतात व घरात सकारात्मक ऊर्जा खेळू लागते. नंबर 14, घरात प्राण्यांच्या कातड्यापासून निर्मित सजावटीच्या वस्तू वापरू नये, ही बाब अशुभ मानली जाते. नंबर 15, घरामध्ये फुटका आरसा किंवा फ्रेम फुटलेला ठेवू नये. नंबर 16, घराच्या प्रवेशद्वारावर स्वास्तिक किंवा ओम लावल्याने सुखशांती राहते. नंबर 17, घराच्या दक्षिण भागात लाल रंगाचे पेंटिंग लावावे, त्याने घरातील व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो. नंबर 18, घराच्या पूर्व भिंतीला लाकडी फ्रेममधील चित्र लावावे, कारण ही दिशा कष्टतत्वाची मानली जाते. नंबर 19, सकाळी उठल्यावर ज्या देवाचे भक्त आहात त्याचे मंत्र किंवा सीडी लावावी. नंबर 20, घरात मोडक्या वस्तू किंवा रद्दी भंगार साठवून ठेवू नयेत. ही चूक केल्याने घरातील लोकांच्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो. नंबर 21, घरामध्ये तुटलेल्या चप्पल ठेवू नयेत. जर तुमच्या घरामध्ये तुटलेल्या चप्पल असतील तर त्या चप्पल तुम्ही शनिवारी घराबाहेर काढाव्यात. नंबर 22, घरातील स्त्रीने फाटलेले तुटलेले वस्त्र घालू नयेत. ही चूक केल्याने गरिबी येण्याची दाट शक्यता असते आणि माता लक्ष्मी नाराज होते. नंबर 23, घरामध्ये महायुद्धांचे फोटो लावू नयेत. असे फोटो लावल्याने घरामध्ये भांडणं, कटकटी अर्थातच नवरा बायकोचे वादविवाद वाढतात. नंबर 24, घरातील मृत व्यक्तींचे फोटो नेहमी दक्षिण दिशेला मुख करून लावावे. नंबर 25, रात्रीच्या वेळी कुणालाही पैसे देऊ नयेत. नंबर 26, रात्रीच्या वेळी कुणालाही दही, दूध देऊ नये. तर भक्तांनो, या छोट्या छोट्या कारणामुळे आपल्याला संकटांना, दुःखांना, गरिबीला सामोरं जावं लागतं. त्यामुळे अशा प्रकारच्या चुका तुम्ही करू नका. तर ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.